इथं नेहमी नेहमी या शहरामध्ये आल्यानंतर खूप मनापासून आनंद होतो. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो विकास झाला, जेव्हा ते कृषी मंत्री होते आणि केंद्र सरकारमध्ये सरकार हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं होतं, तेव्हा जो निधी दिला तो निधी आपल्या या शहराच्या विकासासाठी जो वापरला गेला तो विकास बघितल्यानंतर खूप मनापासून आनंद हा नेहमीच होतो. पण तेवढा विकास सोडला तर त्याच्यानंतर कुठलाही विकास झाला नाही हे बघून सुद्धा कुठेतरी मनाला फार वाईट वाटतं. काल पिंपरी चिंचवडचा बजेटचा दिवस होता. अधिकाऱ्यांनी बजेट मांडलं. अपेक्षा होती की तिथं नगरसेवक असावेत, पण नगरसेवक काय आपल्याला तिथं देता आले नाही. त्याचं मुख्य कारण असं, भाजपचाच एक जळगावचा कार्यकर्ता हा कोर्टात गेल्यामुळे ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण हे अडकल्यामुळे आणि त्या गोष्टीचं कारण देऊन महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद याच्या सर्व इलेक्शन ह्या अडकलेल्या आहेत. आणि त्याचं मुख्य अडकण्याचं कारण असं आहे की बी जे पीला अजूनपर्यंत विश्वास नाही. या मोठ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये इलेक्शन जर झालं तर त्यांची सत्ता तिथे येऊ शकेल. मग अधिकाऱ्याला पुढं करून, प्रशासकाला पुढे करून जो निधी आहे तिथं असणारे जे भाजपचे कार्यकर्ते असतील, आमदार असतील, त्यांना पालकमंत्र्याच्या माध्यमातून तो वाटला जातो, दिला जातो. दुर्दैवाने असं की अधिकारी लोकांपर्यंत पोहोचत नसतात. एखादा लोकप्रतिनिधी जर तिथं असेल तर त्याला तिथं असणाऱ्या लोकांच्या अडचणी त्या लोकप्रतिनिधीला, नगरसेवकाला कळतात आणि त्या कळल्यामुळे त्या सोडवण्यासाठी थोडंसं सोपं पडतं. तसंच जी स्टँडिंग कमिटी असते त्या कमिटीमध्ये जे जे काय मोठी कामं आज या शहरामध्ये चालू आहेत त्या गोष्टींचं नाहीतर त्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट हे कोणाला मिळालं याची चर्चा स्टँडिंगमध्ये होत असते. पारदर्शक प्रक्रिया वापरली गेली आहे का? कॉन्ट्रॅक्ट देत असताना त्याला एक सर्कल निर्माण करून ठराविकच कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं गेलं आहे का? या बाबतीतली चर्चा स्टँडिंगमध्ये होत असते. पण आता दुर्दैवाने स्टँडिंग नसल्यामुळे आपल्याला कळतच नाही की कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं गेलं, त्याच्यासाठी योग्य असं प्रक्रिया वापरली गेली आहे का, सामान्य लोकांच्या पैशाचा चुतडा झाला आहे का, या गोष्टी आज आपल्याला कळत नाही. मला असंही कळत होतं की पूर्वी ऑनलाईन टेंडर हे टाकलं जायचं, टेंडर कोणाला मिळाले त्या कॉन्ट्रॅक्टरची माहितीसुद्धा ऑनलाईन दिली जात होती, लोकांना ती कळत होती. पण आज त्या बाबतीतली पारदर्शकता कुठेही नसल्यामुळे कितीही मोठं टेंड बजेट हे सादर केलं तर मला असं वाटतं की ते सादर केलेलं बजेट हे सामान्य लोकांसाठी नसून तिथे असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे. त्यामुळे आज इथं आल्यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधत असताना इथं कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. मी त्यांच्यासारखाच एक कार्यकर्ता, विचाराला पक्का आहे.
इथं सगळ्यांशी संवाद साधल्यानंतर आंबेगावला एक मोठी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सभा आहे, त्या सभेसाठी मी सुद्धा तिथं जाणार आहे आणि तिथं असणाऱ्या लोकांशी संवाद सुद्धा आम्ही सर्वजण मिळून तिथं साधणार आहोत. तर आजचा कार्यक्रम एवढाच आहे. मी पत्रकारांना विनंती करतो की तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे. धन्यवाद.
आपण आता उल्लेख केला की बजेट मांडताना कॉन्ट्रॅक्टरांचा जास्त या ठिकाणी विचार केला गेला आहे. त्याच कॉन्ट्रॅक्टरमध्ये त्यातले काही कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना घेऊन अजित पवार नेहमी सकाळी सहा वाजता इथं दौरे करायचे आणि त्याच मुद्दा जो आहे तो तुमच्या बाजूला बसलेले तुषार कामटे यांनी मांडला होता. मात्र तो मुद्दा मांडल्यानंतर अजित पवारांनी थेट त्यांचा बाप काढला होता. हे एकंदरीत पाहता काय तुम्हाला दिसतं?
मी मी एकच तुम्हाला सांगतो, पवार साहेबांची खरी ताकद जर आपल्याला बघायची असेल तर तुषार कामटे या शहराचे अध्यक्ष आहेत. त्यांनी मांडलेल्या मुद्द्यावर सत्तेत असणाऱ्या उपमुख्यमंत्रींना उत्तर द्यावं लागतं, याच्यावरूनच आदरणीय पवार साहेबांची ताकद ही आपल्याला कळते. तुम्हाला माहीत असेल की पिंपरी चिंचवडमध्ये पवार साहेबांवर प्रेम करणारे आणि राष्ट्रवादीवर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, पण हे असताना सुद्धा दादांच्या अवतीभोवती जी लोक होती ती बहुतांश ही कॉन्ट्रॅक्टवाले होते, नाहीतर मलिदा गँग ज्याला म्हणलं जातं असे लोक तिथं होते. आणि मग दादांना सुद्धा सामान्य लोकांपर्यंत हे लोक पोचून देत नव्हते, प्रामाणिक कार्यकर्त्यांपर्यंत पोचून देत नव्हते, पदाधिकाऱ्यांपर्यंत पोचून देत नव्हते. जे विविध असोसिएशन या ठिकाणी आहेत, इंडस्ट्रियल असोसिएशन असतील, तसंच रिअल इस्टेटचे असोसिएशन असतील, काय सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्यापर्यंत दादांना पोचून दिलं जात नव्हतं. दादा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर ठराविक लोकांकडेच जायचं, बाकींकडे जायचं नाही. गणेश उत्सव असताना सुद्धा तिथं ठराविक मंडळापर्यंत जायचं आणि बाकी मंडळापर्यंत जायचं नाही. हे पूर्वी काय आत्ता सुद्धा तिथं झालेलं आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ही जी मलिदा गँग आहे ती कोण हे लोकांना तिथं माहिती आहे. त्यामुळे मलिदा गँग तिकडे गेल्यानंतर इथं जी राहिले ते प्रामाणिक साधे कार्यकर्ते पण ताकदवान कार्यकर्ते इथं राहिलेले आहेत. त्यामुळे मला एवढंच सांगतो की पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब यांच्या गटाचे पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांना उत्तर हे उपमुख्यमंत्र्याला द्यावं लागतं, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
दादा, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे बरेच, शरद पवार गटाकडे बरेच कार्यकर्ते आहेत. आणखी मध्ये बारामतीमध्ये अजित पवार म्हटले होते की माझे कुटुंबीय सोडून दुसरा कोणी प्रचार करणार नाही. त्याला जोडून की आता श्रीनिवास पवारांचे म्हणजे त्यांचे स्वतःचे पुतणे जे आहेत ते तुमच्या राष्ट्रवादी कार्यालयाला भेट दिली आहे, तर दुसरीकडे सुनील तटकरे यांचे बंधूही तुमच्याकडे येणार आहेत अशी चर्चा आहे. तर कसं पाहता तुम्हाला एकंदरीतच या सर्व घडामोडींकडे?
तुम्ही अनिल तटकरेंच्या बाबतीत बोलला असाल. अनिल तटकरे साहेब आणि सुनील तटकरे साहेब यांच्यातला वाद हा नवीन नाही, हा पूर्वीपासून आहे.
आणि आज त्या परिसरामध्ये आपण जर बघितलं, ज्या पद्धतीने सत्तेचा वापर हा आज सत्तेत असणाऱ्या लोकांनी केला, जेव्हा केव्हा त्यांना त्यांच्याकडे पदं होती ती पदं बहुतांश घरातच ठेवण्यात आली होती असं लोकांचं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीला अनिल जे तटकरे साहेब आहेत त्यांच्याकडे खरं तर ते आमच्या संपर्कात होते, आम्ही त्यांच्या संपर्कात असलो तरी कुठेही आपल्याला कुटुंबाकडे जायचं नाही असा एक कुठेतरी निर्णय तिथं घेतला होता. पण तिथं जर परिस्थिती बघितली तर अनिल तटकरे साहेब हे आता आपल्या संपर्कात आहेतच, पण पद अजून कुठलं दिलेलं गेलं नाही. त्यामुळे त्याच्यात येत्या काळामध्ये जयंत पाटील साहेब आणि साहेब काय निर्णय घेतील हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण त्यांचा वाद हा जुना वाद आहे. राहिला प्रश्न तुम्ही युगेंद्र पवारांच्या बाबतीत विचारला, त्यांच्याशी माझी चर्चा कुठेही झालेली नाही. पण आज कळतंय की ते आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या ऑफिसला गेलेले आहेत. तिथं जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगितलं हे आपल्याला बघावं लागेल. फक्त एकच गोष्ट इथं मी स्पष्टपणे सांगतो, आदरणीय दादांना ज्या पद्धतीने पदं ही मिळत गेली, ज्याच्यामध्ये ते राज्यमंत्री होते, मंत्री होते, उपमुख्यमंत्री झाले, त्यांची राजकीय प्रगती कुटुंब म्हणून आम्ही सर्वांनी आमच्या डोळ्यांनी बघितलेली आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा नेहमी नेहमी ते सांगायचे की पवार साहेबांमुळेच राजकीय प्रगती ही पवार कुटुंबाची तिथं झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दादांनी जो निर्णय आज सत्तेसाठी आणि काही प्रमाणात कदाचित आपल्यावर कुठल्या कारवाई होत आहेत त्या होऊ नये यासाठी तो त्यांनी घेतला, कुटुंब म्हणून तो आम्हा सर्वांना आवडला नव्हता. आणि मग कुटुंब म्हणून तो आम्हाला आवडला नसेल तर मग सामान्य लोकांना कसा तो आवडेल? त्यामुळे युगेंद्र आज तिथं जाऊन काय बोलतोय, कसं बोलतोय, कोणाच्या बाजूने बोलतोय हे ते बोलल्यानंतरच आपल्याला बघायला मिळेल. पण एक तुम्हाला सांगतो, कुटुंब म्हणून आम्ही विचाराला पक्के आहोत, साहेबांना पक्के आहोत आणि महाराष्ट्राला जनतेला नक्कीच पक्के आहोत.
अजितदादा जे म्हणाले होते की अख्खं कुटुंब जे आहे ते माझ्या विरोधात आहे, माझ्याबद्दल कुणी प्रचार या ठिकाणी करणार नाही, हा त्याचाच भाग आहे आजची ही जी काही घडामोड घडती.
हे बघा, युगेंद्र काय निर्णय घेतो तो त्याचा विश्व विषय आहे. युगेंद्र कोण आहे तर श्रीनिवास दादा पवार म्हणजे अजितदादांचे सख्खे भाऊ यांचा तो मुलगा आहे. माझं आणि त्याचं कुठेही बोलणं झालं नाही. तो तिथं जाऊन जर साहेबांना म्हणजे आजोबाला सहकार्य करत असेल या वयामध्ये तर ती एक चांगलीच गोष्ट आहे. त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलंच पाहिजे. आणि मी नेहमी नेहमी हेच सांगतोय की लहानपणीपासून आम्ही साहेबांनी दादांसाठी काय केलंय हे बघितलेलं आहे. पदं दादांकडे असणारी आम्ही बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि खास करून राष्ट्रवादीमध्ये तिथं जे काही प्रमुख नेते ज्यांच्यामुळेच तिथं पदं दिली जात होती, आमदारकी दिली जात होती, त्याच्यामध्ये प्रमुख नेता कोण होतं तर आदरणीय दादा होते. त्यांची व्यक्तिगत जीवनाची प्रगतीसुद्धा आम्ही सर्वांनी बघितलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कुठेही एक टक्का सुद्धा वाटत नाही त्यांच्यावर अन्याय झाला आहे. आणि मग अन्याय झाला नसेल तरीसुद्धा आदरणीय पवार साहेबांना या वयामध्ये तर ते सत्तेत जाण्यासाठी सोडत असतील तर कुटुंब म्हणून आम्हाला आवडणार नाही, कारण कुटुंब म्हणून आमची जी काय परवरिश असेल, आमची जी काय विचारसरणी आहे ती महाराष्ट्रातल्या मातीत घडलेली आहे. त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीचा अन्याय साहेबांवर झालेला हा आवडलेला नाही. त्यामुळे अजितदादा जेव्हा म्हणतात माझ्याबरोबर माझंच कुटुंब म्हणजे त्यांचंच व्यक्तिगत कुटुंब राहिले असं आपल्याला कुठेतरी बोलावं लागेल. आणि श्री श्रीनिवास काकांचा मुलगा म्हणजे युगेंद्र जर तिथं साहेबांची आजोबांची या वयामध्ये साथ देतोय हे स्वागत करण्यासारखंच आहे, कारण का हा विषय आणि हा विचार हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जमिनीमध्ये घडलेला विचार आहे असं माझं मत आहे.
अजितदादा बोलतायत त्यात तथ्य आहे, म्हणजे दादा बोलतायत त्यात तथ्य आहे म्हणजे.
दादा काय बोलतात याच्याकडे तसं बघितलं तर आज आम्ही कुठेही लक्ष देत नाहीत, कारण दादा जिथं कुठं बोलतात ते एक स्वतःच्या बाजूनी तरी बोलत असतात, नाहीतर मलिदा गँगच्या बाजूनी बोलत असतात, नाहीतर सत्तेच्या बाजूने बोलत असतात.
एकूण एकूण परिस्थिती जर पाहिली तर यापूर्वी अजित पवारांनी दोनदा बंड केलं होतं, गेले होते, परत आले होते. आता भविष्यातला विचार केला तर शरद पवार गटासाठी अजित पवार यांचे दोर कायमचे कापलेत का, अशी स्थिती आहे का भविष्यात पाहताय?
दोर कापण्याची जबाबदारी कोणावरही असू शकते. तुम्ही जर बघितलं तर पवार साहेबांनी कधीही आपल्या जवळच्या लोकांना दूर करण्यासाठी त्यांनी कधी प्रयत्न केले नाहीत, पण ज्या लोकांना जवळ केलं त्यांनी जर विचारावर गद्दारी केली असेल, तेच जर पवार साहेबांना सोडून गेले असतील तर दोर कापण्याची जबाबदारी ही अजितदादा आणि त्यांचे जे सर्व निकटवर्तीय मंत्री आहेत त्यांनीच घेतलेली आहे. या नऊ मंत्र्यांनी स्वतःवर कारवाई होऊ नये म्हणून ते आज भाजपबरोबर सत्तेत गेले आणि सत्तेत जात असताना आमदारांचा, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा विचाराचा कुठेही विचार केला नाही. एवढे जर हे सर्व स्वार्थी असतील, स्वार्थासाठी जर सत्तेत गेले असतील तर त्यांच्याबद्दल आज काय बोलायचं? आज महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत ज्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, त्याच्याबद्दल कुणीच बोलत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी असताना सामान्य लोकांच्या बाजूने तरी कोणी बोलणारं पाहिजे. तर साहेब आज तिथे लढत आहेत आणि आम्ही सर्वजण साहेबांबरोबर तिथे लढत आहोत.
मग परत म्हणजे तुम्ही घेणार की नाही हा प्रश्न, म्हणजे ब्रॉडर वे
मी तर साधा आमदार आहे, कार्यकर्ता आहे, तर मी तर निकाल मी मी तर निर्णय तो घेऊ शकत नाही.
तुमचं वैयक्तिक.
पण माझं एकच मत आदरणीय पवार साहेबांना राहणार आहे आणि आमच्या वरिष्ठांना राहणार आहे. अशा कठीण काळामध्ये लोकांबरोबर जी लोकं राहिली, जी आपल्याबरोबर लोकं राहिली, साहेबांबरोबर लोकं राहिली, त्यांना विसरून चालणार नाही. यांना ताकद देण्याची खऱ्या अर्थाने जरूरत आहे. त्यामुळे उद्या जाऊन वारं बघून जर कुणी परत येण्याचा विचार करत असेल तर त्यांचा विचार केला तर तो शेवट करा, या लोकांचा विचार हा पहिला करा, एवढंच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
युगेंद्र पवार म्हणतात की शरद पवार म्हणतील तसंच, अं, त्यांना आता साथ देण्याचं जे आहे ते त्यांनी संकेत दिलेले आहेत. तर परिस्थिती सुरू आहे.
त्यांनी जर असं सांगितलं असेल तर महाराष्ट्र म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्यांनी पवार साहेबांची म्हणजे आजोबाची साथ सोडली नाही आणि तो विचाराबरोबर पक्का राहिला, साहेबांबरोबर पक्का राहिला.
या लहान मुलाला, आमच्यासारख्या बच्चा माणसाला जर विचार कळत असतील तर ज्यांनी सत्ता वीस वीस वर्ष भोगली आहे, जे मोठे नेते स्वतःला समजतात, अशा लोकांना तर कळलं नक्कीच कळलं पाहिजे. त्यांना जर कळत नसेल त्याचं मुख्य कारण स्वार्थ आहे, बाकी काही नाही.
असं मुश्रीफ म्हणतात की रोहित पवारांना जे आहे ते अजित पवार होण्याची घाई झाली, त्यामुळे ते खालच्या पातळीवर जे आहे ते टीका करत आहेत.
मी कधीही मला दादांच्या लेवलला जाऊन ठेवा असं कधीही बोललेलो नाही, पण दादांचे जे अवतीभोवतीचे लोक सारखं सारखं दादांची माझी जर तुलना करत असेल तर त्यांनी तो विचार करावा. मी त्यावेळेस सुद्धा कोल्हापुरात जाऊन सांगितलं होतं, मी कोणाची जागा घेण्यासाठी राजकारणात आलो नाही, पण प्रतिगामी विचाराला त्यांची खालची जागा दाखवण्यासाठी शंभर टक्के तिथं राजकारणामध्ये आलेलो आहे. आणि हे जे सर्व नेतेत ना म्हणतात की मोदी साहेब आमचं ऐकतात, अमित शहा आमचं ऐकतात, एक छोटंसं उदाहरण घ्यावं. महाराष्ट्रातले मोठे मोठे प्रकल्प या भागामध्ये जे येणार होते गुजरातला गेलेत, तेव्हा तुमच्या कॉन्टॅक्टचा वापर तुम्ही केला नाही. कांद्याच्या बाबतीत निर्णय जेव्हा शेतकऱ्याच्या विरोधात घेतला, इथं काही दिवसांपूर्वी एक अफवा आली की बाबा एक्सपोर्ट आता परवानगी दिली, इथं सगळ्यांनी मोठे मोठे फटाके उठव उडवले आणि आता कळते मार्च अखेरीसपर्यंत ठेवले. मग अजितदादा आणि हे भाजपचे नेते आणि अजितदादांबरोबर गेलेले नेते ज्यांचा कॉन्टॅक्ट थेट पंतप्रधानांबरोबर आहे, अमित शहांबरोबर आहे, मग हे गुजरातला गेलेले प्रोजेक्ट वापर आणण्यासाठी का ते कॉन्टॅक्ट वापर करत नाही आणि कांद्याच्या बाबतीत आणि शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेण्यासाठी का तुम्ही कॉन्टॅक्टचा वापर करत नाही? आणि आरक्षणाचा विषय मुद्दा हा कायमस्वरूपी सोडवण्यासाठी तुम्ही का दिल्ली पुढे जात नाही, बोलत नाही? तुम्ही स्वा स्वार्थासाठी दिल्लीसमोर झुकता, एकदा सामान्य लोकांसाठी झुकला तर तुम्हाला आम्ही मानू ना, पण ते तुम्हाला करायचं नाही.
आंबेगाव विधानसभेत एक फ्लेक्स लागलाय रोहित पवारांचा, त्याच्यावरती एक टॅगलाईन आहे, वादा तोच पण दादा नव्हे.
हे बघा, कार्यकर्त्यांचं प्रेम असतं. उद्या जाऊन कार्यकर्ते कुठलाही फ्लेक्स लावतील आणि तो मी लावायला लावला असं जर कुणी म्हणणार असेल तर ते योग्य नाही. ते त्यांचं प्रेम आहे, त्याच्यातून आम्ही काय घेतो तर प्रेम घेतो, एवढंच सांगतो.
दादा, काल पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा लोकसभेच्या जवळपास प्रश्न जो आहे तो निकालात म्हणजे बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे. तर आत्ता पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण भागाचा विचार केला तर मावळ आणि शिरूर या दोन जागा आहेत. तर या दोन्ही जागेत शिरूरचा जरी उमेदवार जवळपास निश्चित असला तर मावळ विषयी सेनेकडे देणार की तुमचा काही दावा आहे?
नाही, याच्यामध्ये इथं असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांशी आदरणीय पवार साहेबांची चर्चा झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर महाविकास आघाडीची एक खासियत आहे की आमच्यात चर्चा होते, लोकशाहीला कुठेतरी वाव आहे आणि मग त्याच्यामध्ये जिंकणारे जे उमेदवार जिथं कुठं असतील आणि तसंच जे काही मताधिक्य आहे त्या मताधिक्याकडे बघून आणि आपल्या मतं जिथं कुठं असतील त्याचं समीकरण बघून त्या त्या जागा आपण आपल्या मित्रपक्षाला सुद्धा देणार आहोत. मावळच्या बाबतीत काय झालं हे सांगता येणार नाही, पण गेल्या वेळेस जेव्हा आपण लढलो तेव्हा एवढ्या मताधिक्याने आपण हरलो होतो, त्यामुळे ती जागा आपण घेऊ का हे आज तरी मला सांगता येणार नाही.
तुम्ही
पण राहिला प्रश्न शिरूरचा, या बाबतीत अमोल कोल्हेंना ती जागा ती मिळणारच आहे, त्यांना तिथं निवडून आणायचंच आहे. दादा म्हणतात त्यांना पाडणार, म्हणजे एवढा अहंकार. पूर्वी एक नेता असं म्हणत होता आम्ही पुन्हा येईल, आम्ही पुन्हा येईल, त्यांचं काय झालं हे आपल्याला काय, ठीक आहे, नंतर ते आले तरी कुटुंब आणि पार्टी फोडून ते आले असले तरी अमोल कोल्हेंना दादा म्हणतात पाडणार, पण आम्ही म्हणतो लोकांच्या विश्वासाने अमोल कोल्हे हेच निवडून येणार. पण तिथं जी जागा आहे ती आम्हाला असं वाटत होतं कुठेतरी अजितदादांच्याच कुटुंबात तिथं जाईल का काय, पण आजही आता चर्चा कुठेतरी सुरू झाली आहे की ती अजितदादांच्या पार्टीला मिळेल असं वाटत नाही, कारण दादांकडे फक्त चारच सीट येणार आहेत. त्याच्यात आम्हाला असं वाटत होतं शिरूरची असेल, पण ती काय दिसते असं वाटत नाही. बीजेपी त्यांचं ऐकत नाही, शिंदे गट तर अजिबातच ऐकत नाही, त्यामुळे कदाचित ती जागा अजितदादांकडे न जाता दुसऱ्या पक्षाकडे जाईल आणि दादांकडे गेली तर कुटुंबातून एखादा व्यक्ती निवडून तिथं निवडणुकीला उभी राहील असं चर्चा तरी सुरू झाली.
कोण कोण म्हणजे कुटुंबातले कोण कुटुंबातले म्हणजे नेमकं कोण असेल?
तुम्ही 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 तुम्हीच म्हणला होता, तुम्हीच म्हणजे आधी नावही घेतलं होतं की पार्थ पवार.
आम्हाला असं वाटत होतं की दादांचा वट हा भाजपमध्ये आहे, पण ते काय वाटत नाही. चारच जागा खासदारकीच्या त्यांना मिळणार आहेत अशी चर्चा जेव्हा सुरू झाली त्यामुळे तेवढा वट राहिला असं वाटत नाही. ते त्यांचे दिल्लीतले कॉन्टॅक्ट आता कमी पडायला लागले आणि विधानसभेला सुद्धा आपण जर बघितलं तर कदाचित त्यांना वीसच जागा मिळतील, नाही तर त्यांना असंही भाजप सांगेल की बाबांनो तुम्ही तुमच्या चिन्हावर लढू नका, तुम्हाला भाजपच्या चिन्हावर तिथं लढावं लागेल आणि लढायचं असेल तर वेगळं वेगळं लढा. ही परिस्थिती होणार आहे. लोकसभेला एकनाथ शिंदे साहेबांची मदत ही काँग बीजेपीला पाहिजे, तसंच अजितदादांची मदत बीजेपीला पाहिजे. लोकसभेला मदत पाहिजे असताना सुद्धा जर एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजितदादांना एवढं दाबलं जात असेल तर लोकसभेनंतर त्यांची काय किंमत राहील हे उद्याच बघावं आपल्याला लागेल.
मावळमधला जो गेल्या वेळेचा पार्थ पवारांचा पराभव आहे हे पाहता ते आत्ताची यावेळची लोकसभा निवडणूक लढतील असं वाटतंय तुम्हाला?
काय होऊ शकतं तो त्यांचा त्यांचा विषय. अशीही चर्चा होती, राज्यसभेला त्यांना उभं राहायचं होतं, तिथं उभं राहत असताना पण इतक्या लोकांना उभं राहायचं होतं राज्यसभेला, म्हणजे कोकणातले काही लोक होते, मराठवाड्यातले काही लोक होते, असंही म्हणलं जातं पार्थ स्वतः होता, मुंबईमध्ये एक नेता सिद्दीकी यांना आत्ताच इम्पोर्ट केलेला आहे अजितदादांनी. आणि हे सगळं केल्यानंतर नऊ दहा लोक एका जागेसाठी इतकी भांडायला लागली, इतकी भांडायला लागली असं आम्हाला कळालं की दादांनी एक मार्ग काढला आणि तो कदाचित हा पटेल साहेबांकडनं, प्रफुल्ल पटेल साहेबांकडनंच आला असावा, कारण त्यांच्यात प्रफुल्ल पटेलच खूप हुशार आहेत असं जाणवायला लागलंय. त्यांची चार वर्ष विधान जे राज्यसभा राहिली असताना सुद्धा परत एकदा राज्यसभा ही प्रफुल्ल पटेलांनीच घेतली. कदाचित त्यांना माहिती आहे की उद्या जाऊन भाजप यांचं काय करणार आहे, त्याच्यापेक्षा आपलीच चांदी करून घ्या या अनुषंगाने केलं. त्यामुळे ह्या नऊ लोकांना बाजूला ठेवून प्रफुल्ल पटेलांना तिथं दिली. त्यामुळे एकदा राज्यसभा नाकारल्यानंतर कदाचित लोकसभेला पार्थ हा उभा राहू शकतो अशी कुठेतरी चर्चा ही नक्कीच आमच्या सर्वांच्या सर्कलमध्ये सुरू झाली. आणि खास करून शिरूरमध्ये, पण शिरूरमधून राहतील असं वाटत नाही, कारण का चारच जागा अजितदादांना दिल्या तर कदाचित ती बारामतीची असू शकते, नगरचीही असू शकते, अजून कुठली असेल माहीत नाही. एक चार पण दोन होतील का नाही हे सांगता येणार नाही.
तुमच्या म्हणण्यानुसार तर ते राज्यसभेवर अतिशय हुशार लोकांची गरज होती, मग त्यांचं का पत्ता कट झाला? तुम्हीच म्हटलं होतं.
नाही, मी कधीही कोणाच्याबद्दल वाईट बोलतच नाही.
आता तुम्ही आम्हालाही हुशार म्हटलं, त्यामुळे आम्ही जोडून बघत होतो कुठले हुशार.
तुम्ही सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारी मीडिया आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल मी दोन अर्थी कधीच बोलणार नाही. जे आहे ते बेधडक बोलेल, पण जे नेते आहेत त्यांनी सामान्य लोकांना सोडून स्वहितासाठी सत्तेचा मार्ग निवडला, त्यांच्या विरोधात आम्ही जे काही बोलतो ते डायरेक्ट पण बोलतो आणि दोन अर्थी पण बोलतो.
अजित पवारांच्या आधी जयंत पाटलांना जे आहे ते
आणि जयंत जयंत पाटील यांना ऑफर होती असं बोललं जातं किंवा तुम्ही
त्यांचे विश्वासू सहकारी त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी कुठेतरी दुजोरा दिला असं वाटतंय का?
नाही, विश्वासू सहकारीचं नाव सांगा, मग मी बाकीचं सांगतो.
P R Patil, P R Patil माजी अध्यक्ष आहेत राजाराम बापू कारखान्याचे ते, की
कोण? P R पाटीलांनी काय सांगितलं? त्यांनी काय सांगितलं?
जयंत पाटील
अजितदादांच्या आधी त्यांना ऑफर होती की उपमुख्यमंत्रीपद तुम्ही घ्या म्हणून.
पण तुम्हाला एक सांगू का, बीजेपीची जर ऑफर बघायची झाली तर ती कोणालाही येऊ शकते. म्हणजे आज इतके ते अडचणीत आहेत, कारण लोक त्यांच्या बाजूने नाहीत. आज कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, आता काँग्रेसचे पण अनेक नेत्यांना गळा लागतात का नाही ते ते बघत आहेत. त्यामुळे लोकसभा होण्यापूर्वी मला तर वाटतं की अजून दहा बारा लोक कदाचित हे भाजपमध्ये जाऊ शकतील अशी परिस्थिती. पण ते का दबाव तंत्र
बीजेपीची ऑफर तुम्हालाही आली होती का?
तुम्हालाही ऑफर आहे, तुम्हालाही ऑफर आहे, तुम्हालाही ऑफर आली आहे त्यांची भाजपची.
एवढं
अप्रत्यक्षपणे कदाचित आली असावी, मला तो काही मेसेज कळला नाही, पण आली नाही आली आम्हाला फरक पडत नाही. कदाचित माझं माझा स्वभाव, लढण्याची भूमिका, न घाबरण्याची भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ऑफर द्यायलाच कदाचित भाजप घाबरला असावं.
काल मराठा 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 आरक्षणाचे विधेयक नुकतंच विधानसभेत मंजूर झालेलं आहे.
तर आज मंचरमध्ये सभा होती पवार साहेबांची, तर भव्य सभा आहे जी आहे, तयारी पण सुरू आहे, तुम्ही देखील जाणार आहेत, नेमकं कुठल्या मुद्द्यांवर भाष्य करणार आहात?
साहेब कधी काय बोलतील हे कोणालाच कळालेलं नाही, त्यामुळे साहेब काय बोलतात याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना आहे. आणि तिथं जी सभा आहे तिथे असणाऱ्या नागरिकांनी स्वतः एकत्रित येऊन त्या सभेचं नियोजन केलेलं आहे, साहेबांना आमंत्रित केलेलं आहे. साहेब तिथं जाणार आहेत, आम्ही सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे ती सभा लोकांची सभा असल्यामुळे आणि भाड्यावर कुणी आम्ही तिथं आणणार नाही, पैसे देऊन कुठेही आणणार नाही, त्यामुळे लोक जी येणारे खूप सुंदर असा प्रतिसाद तिथं साहेबांच्या सभेला मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतो.
मराठा मराठा समाजाला काल दहा टक्के आरक्षण भेटलेलं आहे, मात्र राज ठाकरेंचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला फसवले, त्यांनी जागरूक राहावं.
काका, मराठा आरक्षण विधेयकावर काय सांगाल?
खरंच मराठा समाजाची फसवणूक झाली आहे?
राज ठाकरे साहेबांनाच असं वाटतं असं नाही, सामान्य लोकांना सुद्धा तसंच वाटतं अशी एक चर्चा आता सुरू झालेली आहे.
काल एका मताने आरक्षणचं जे बिल आलं होतं त्याला आम्ही सगळ्यांनी सहमती दिली, त्याला सपोर्ट केला.
हे चालू आहे.
जे काय मिळतंय ते मिळणं फार महत्त्वाचं आहे. हे असताना सुद्धा आम्हाला बोलायचं होतं, आम्हाला विचारायचं होतं की जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीने आरक्षण दिलं तेव्हा सोळा टक्के होतं, परत बी जे पीला जेव्हा दिलं ते तेरा टक्केवर आलं आणि आता परत बी जे पीला जेव्हा दिलं ते दहा टक्केवर आलं. आपण आयोगामध्ये गायकवाड आयोग असू दे नाही तर जे काही सर्वे झाले त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के मराठा समाजाची लोकसंख्या आहे, मग दहा टक्के आरक्षण तुम्ही का दिलं हे एक आम्हाला तिथं विचारायचं होतं. त्याच्याचबरोबर गायकवाड आयोगाच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने अनेक अशा काही त्रुटी काढल्या होत्या, टेक्निकल विषय काढले होते की याच्यावर या आयोगाने काम नाही केलं म्हणून आपल्याला तिथं आरक्षण देता आलं नाही. तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता त्या निर्णयाचा अभ्यास या सरकारने केला नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा जो रिपोर्ट आहे तो घाई गडबडीने आणलेला रिपोर्ट आहे. सर्वे सुद्धा तुम्ही जर बघितलं तीन साडेतीन कोटी लोकांचा सर्वे हा पंधरा दिवसामध्ये केलेला आहे. आणि सर्वे करणारे कोण होते तर पाचवी पास, दहावी पास असेच लोक तिथं होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना लोकसभेला डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला का काय अशी आम्हाला एक कुठेतरी भीती वाटत होती. आणि मुख्यमंत्री साहेब बोलत असताना आम्ही हे आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न करू असं जेव्हा त्यांनी शब्द वापरला, राजकीय व्यक्तीच्या तोंडून प्रयत्न हा शब्द हा फक्त शब्दच असतो आणि तो फार भीतीदायक असतो, कारण हा प्रयत्न हा शब्द राज्यकर्त्याला मतदान मिळू शकतो, पण प्रयत्न हा शब्द सामान्य लोकांसाठी मात्र फार घातक ठरू शकतो, कारण त्या जीवन मरणाचा प्रश्न हा येत्या काळामध्ये निर्माण होऊ शकतो.
दादा, गेल्या काही
बारामतीत आता काकी विरुद्ध आत्या अशी लढत या ठिकाणी होणार आहे, तर तुमची पण थोडी अडचण त्या ठिकाणी होऊ शकते.
मी एवढंच सांगेल, अजूनपर्यंत राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडनं त्यांचा अधिकृत उमेदवार हा फायनल झाला असावा, पण डिक्लेअर नाही झाला. जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा या बाबतीत मी जास्त योग्य असं तिथं भाष्य करेल.
दादा
पण अशी लढत झाली तर खरंच अडचण होईल तुमची, वैयक्तिक तुमची अडचण होईल तिथं, म्हणजे प्रचार करताना त्या ठिकाणी सगळ्यांसमोर जाताना.
राजकारण आणि व्यक्तिगत जीवन हे वेगळं असतं. राजकारण हे सामान्य लोकांसाठी असतं, व्यक्तिगत जीवन हे आपलं असतं. त्यामुळे राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोकांची भूमिका घ्यावी लागेल. आता जर अजितदादांच्या बाबतीत आम्ही बोलत असू, आम्ही कदाचित सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत बोलणार नाही, कारण ते राजकारणात कधीच नव्हते. समाजकारणामध्ये सुद्धा मध्ये आधे ते काही एन्व्हायरमेंटचं काहीतरी करत होत्या, पण शेवटी लढत ही सुप्रियाताई विरुद्ध अजितदादाच तिथं होणार आहे आणि दादांची भूमिका ही लोकांना आवडली नाही, त्यामुळे ही लढत त्या दोघांमध्ये होईल. लोकच ठरवणार आहे की मला दे मला दे गँगचं ऐकाय मलिदा गँगचं ऐकायचं दादांचं ऐकायचं, सत्तेचं ऐकायचं, पैशाचं ऐकायचं का विचाराचं ऐकायचं, योग्य असा निर्णय सामान्य लोक घेतील असा विश्वास आम्हाला.
दादा, गेल्या काही दिवसापासून
शेवटचे दोन प्रश्न,
हे दोनच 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 घ्या आता फक्त.
पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये ड्रग्सचा साठा जो आहे तो मोठ्या प्रमाणात सापडायला लागलेला आहे.
शेवटचे दोन, शेवटचे दोन.
कुठेतरी उडता पंजाब पुणे व्हायला लागले का?
तुम्ही बघा ना, दोन दोन हजार कोटीचं ड्रग्ज सापडतंय, सापडतंय दोन हजार कोटीचं, म्हणजे मार्केटमध्ये नाही तर लोकांमध्ये किती हजार कोटीचं ड्रग असेल. त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय घातक आहेत. आणि ड्रग्सचं सेवन का मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय असं एक काही सर्वे सांगतात. त्याचं मुख्य कारण असं आहे की जेव्हा बेरोजगारीमध्ये लोक मुलं अडकतात, ते शिकून सुद्धा आई वडील कष्टाने शिकवतात पण त्यांना नोकरी मिळत नाही, मग तो जो मान मानसिक त्रास असतो त्यातून कुठंतरी एक वेगळा मार्ग मिळावा, नाहीतर डोकं शांत व्हावं यासाठी या ड्रग्सचं सेवन मोठ्या प्रमाणात वाढते. आणि असंही म्हणलं जाते की या ड्रग्सच्या मागे काही मोठे मोठे नेते सुद्धा आहेत. आपण पाटला कोण जो ससूनमधून पळून गेलेला पाटील होता का तो जो व्यक्ती आहे, तर त्या बाबतीत सुद्धा जर बघितलं काही नेत्यांकडे म्हणजे काही लोकांचा आक्षेप सुद्धा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जे पंजाबमध्ये झालं ते जर महाराष्ट्रामध्ये होत असेल, एक तर प्रोजेक्ट आपले महाराष्ट्राचे गुजरातला घेऊन नेले जातात, महाराष्ट्राचा विकास हा कुठला खुंटला आहे, महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक जो विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, हा बाहेरून आणून काय भोंदूबाबांच्या माध्यमातून तो सुद्धा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि हे नवीन ड्रग्सचं प्रकरण ज्याच्यामुळे युवा पिढी महाराष्ट्राची अडचणीत आली पाहिजे आणि उत्तर प्रदेशचा विकास हा झाला पाहिजे आणि महाराष्ट्राचा नंबर कुठेतरी कमी झाला पाहिजे, असं तरी षडयंत्र याच्या मागे नाही ना, असं कुठेतरी आपल्याला बघावं लागेल.
गृह खातं कुठेतरी कमी पडतंय असं वाटतंय का? गृह खातं
शंभर टक्के कमी पडतंय. कुटुंब फोडणं आणि पार्टी फोडण्यामध्ये जर देवेंद्र फडणवीस साहेब बिझी असतील आणि राजकारण करण्यामध्ये बिझी असेल तर त्यांचं लक्ष एवढ्या विविध खात्यांकडे कसं जाणार आहे? आणि त्यांना थोडी सामान्य लोकांचं पडलंय, त्यांना काय पडलंय तर ते परत मुख्यमंत्री कसे बनतील, एकनाथ शिंदे साहेबांची ताकद कशी कमी होईल, अजितदादांची ताकद कशी कमी होईल आणि स्वतः परत एकदा मोठा नेता म्हणून ते कसे मी पुन्हा येईल या हेतूतून पुढे कसे येतील, एवढंच त्यांना पडलेलं आहे. सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही. पिस्तुल्या मिळत आहेत, गोळ्याही मिळत आहेत, दुर्दैवाने महिलांवर अत्याचारही होत आहेत, युवांवर अत्याचार होत आहेत, कोयता गँग अजून बंद झालेली नाही. त्यामुळे त्यांनी कुठेतरी एक विश्रांती घ्यावी. हा जो काही खातं आहे ते अतिशय महत्त्वाचं खातं आहे, ते सोडून इतर खात्यांवर त्यांनी कुठेतरी लक्ष द्यावं.
दादा, पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या पक्षात मोठी गटबाजी आहे आपल्या पक्षात पिंपरी चिंचवडमध्ये.
असं जाणवतं आहे की गटबाजी आहे. मला पिंपरी चिंचवडचे जे कुणी सर्व नेते आहेत तर त्याच्यामध्ये काही युवा नेते आहेत, त्यांना एवढंच सांगायचं की अंतर्गत पार्टीमध्ये लढण्यापेक्षा आपल्याला आपल्या विरोधकाबरोबर लढायचं आहे. आपला विरोधक भाजप आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे. त्यामुळे फक्त काही लोकांनी टिमकेगिरी करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने लोकांमध्ये जाऊन सामान्य लोकांचे मुद्दे समजून घेऊन या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, एका विचार जपण्यासाठी लढायचा आहे. त्यामुळे उगाच काहीतरी छोटे मोठ्या गोष्टी काढतात, मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, पण योग्य असा निर्णय येत्या काळामध्ये काही लोकांच्या बाबतीत म्हणजे काही लोकांना आपल्याला प्रमोट करावं लागेल, वेगळी संधी द्यावी लागेल, अशा पद्धतीचा निर्णय हा घ्यावा लागेल. गटबाजी अंतर्गत ठेवून पार्टीचं लोकांचंच नुकसान होतं आणि हे नुकसान करण्यासाठी काही आपलेही लोक जे काही पदाधिकारी या भागातले असतील आणि काही दादांबरोबर गेलेले जे काही पदाधिकारी आहेत, ज्यांचे काही हितसंबंध काही लोकांबरोबर आहेत, असेही लोक असू शकतील. त्यामुळे हे असलं फालतू राजकारण हे आम्हाला तरी योग्य वाटत नाही. याच्यामुळे पार्टीचं आणि लोकांचंच नुकसान होतं.